मागं लागलो. तिथे घ्यायला लागला होता त्या येवल्याला, म्हणलं मला घ्यायची गाडी.
काय? गाडी कुठून आणली तुम्ही?
ती येवले काका नाही होय मॉलमध्ये.
हा. बर.
हा, ती चष्मा.
आमच्या आपाने आणली आता नवीन गाडी. नवीन सेकंड आहे, पण आणली घरासाठी तर नवीन गाडी आहे ना.
नवीन आहे, सेकंड. हा.
गरज नसताना गाडी आणलेली या. मी तुम्हाला गाडी दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा आपाला विचारणार, तुम्ही का गाडी आणली? गाडी असताना का आणली गाडी?
पोरीला शिकाय आणली.
किती रुपयाची गाडी आहे?
10,000.
कोणी सांगितली होती आणायला?
मीच घेतली.
ए पूजा, इकडे ग.
मला एक चक्कर आणावं लागते या.
पटके ना. ए कृष्णा, तू म्हणला होता आपाला गाडी आणायची.
काय?
तू म्हणली होती मला गाडी शिकायची हा?
नाही.
गाडी आणा.
नाही.
आई, तू म्हणली होती. ताई, तुझं?
माझं काहीच नाही, मला तर माहिती पण.
दाजीचं काय नाही, कोणाचंच काय, तुम्ही मनाचाच कसं काय
म्या मनाचा कारभार काय केला, ती गाडी ती तिथे घ्यायला लागला होता 14,000ला.
हा.
ती गाडी वालं.
बर, हा.
मग ती ठरताना मी तिथं गेलो, म्हणलं काय चाललंय? ती येवले आपण म्हणलं माझी गाडी विकायची या.
बर.
म्हणलं चालू झाली तर मी घेतो.
हा.
तर पेट्रोल टाकलं तर एका किक मध्ये चालू झाली.
पण मी काय म्हणतो, कशामुळे असला मोठा उतारेटाना?
रेटा म्हणजे काय ती काय?
हा?
आपण बोललं की आईला लय हसायला येत.
मी आपण खरं सांगतो तुम्हाला, मी गाडी नवीन घेऊन दिली, 90,000ची गाडी नवी घेऊन दिली.
पोरीला शिकाय घेतली.
कुठली पोरगी म्हणली मला शिकायची आणि कोण कुठं जाणार आहे शिकायला न फिरायला?
शिकून निघलं म्हणजे बाद झालं.
पोरीला मला तर येते, मी तुला घेऊन गाडी चालवली माहिती.
मला सकाळी काल म्हणला का, सकाळी म्हणला दादा आजारीत, 1000 रुपये दे, 1000 दिलं, बरोबर? कुठे आहे दादा, कुठे?
जायचं, उद्या सकाळ जायची की वैशील मी.
काय तुला सांगितलं आपण जायचंय?
नाही नाही, मीच म्हणलं आपण चला, मी जाणार आहे.
मग मी सकाळ जाणारच आहे की.
काय फिरवा फिरवी करता राव आपा, तुमच्यासारखा गोलझाल माणूसच कोण नाही.
अरे जाणारच आहे.
कुठं?
तर दादाला बघा.
मी दादाला बघायला
अहो हो, तुम्ही दादाला बघायसाठी माझ्याकडनं 1000 घेतला आणि 10,000ची गाडी तुम्ही विकत आणली आहे.
काल घेतलं.
पैसे पगार राहिला का 3 महिन्याचा?
नाही.
मग?
1000 रुपये आहेत की.
आपण पैसे 10,000 परत.
मासा पण आणला
दादाला.
5,000 दिलं त्याला आता.
आपण पगार झाला की.
5,000 त्याला 12 तारखेला कागदपत्र दिलं.
हे काय, आजपासून आपण एक जबाबदारी टाकतो. घराचं भाडं आहे 15,000 रुपये, ओके? तर आपण घराचं भाडं भरायचं प्रत्येक महिन्याला, बाकीचा किराणा माल.
येतोय पगार येऊन.
15,000.
हे आहे रे, मला मार एक तर डोक्यात मला बाम बाम करत आहे काय.
नाही गरज ना, मला सांग.
15,000 भाडं भरायचं.
तुम्ही 15,000 हे करायचं.
अरे बाबा ए, त्या 15 हजाराच्या ऐवजी
थांबा. आय, तो लाईट बिल भरायचं. पूजा, तुझ्या पैशात दुधाचं बिल आणि किराणा हे भरायचा.
ए, इकडं बघ. ए, माझ्याकडे तुला सांगतो, घरातला गॅस आणि तेलाचा डबा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. घराचं भाडं, आईकड लाईट बिल, पूजा तुझ्या चॅनल काय करायचं ते कर, पण तुझ्याकडनं किराणा माल आणि दुधाचं बिल. माझं पैसे हाय असं भाग टाकून आपण लवकरच घर घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं? हा, का असं एकट्यानेच घर भाडं आणि एकट्याने दुधाचं आणि लाईटीचं?
माझं 68 वय आहे आता.
हा? 68,000 पगार झाला का?
एक थांब, 1/6/1968.
अरे लय सांगितलं आपण.
68 तुमचं वय नाही आपा,
गाडी लय
हा
तुमचं वय आहे 57.
सांगितलं.
काय नाही,
57 वय आहे तुमचं. ताईचा जन्म कधीचा? ताईचं वय 37 आहे. ताईचं किती वय?
माझा 68चा जन्म आहे.
नाही हो, 34 आहे.
68चा जन्म आहे माझा.
34, 34, 35. थांबा, तिचं वय 35, सगळ्यात मोठी ती.
34 आहे. हा.
आणि लग्नाचं वय तुमचं किती होतं? 20-22 वय समजा.
माझ्या डोळ्यात आता गर्गी बाद झाला.
तुमच्या डोळ्यात एकटा सगळ्याच्या डोळ्यात चटण्या घातल्या तुम्ही, पार आमचं वाटोळ करून. अय आहे तू सांगतोय, आपाचं लगीन झालं तेव्हा का किती वयाच होता आपा, तुला काय अंदाज?
माझ्या डोळ्याला.
काय मला बाबा काय
लई नाही, 20-22 असते.
हा,
मग तिला बापाने बघून ते केलं.
तू किती वयाचे होते?
मला बी सांगता यायचं नाही माझं.
पण केवढी आता एवढी तेवढी
माझं 35 धर आणि तिथून पुढे आपण 25 धर.
25 दर 35 आणि 25 झालं किती?
हा,
40 आणि 50 60. 60 पण नाही, 25.
60 पण नाही, 25 लय झालं.
हा बरं चला 60. 60 वय झालं तुमचं.
कोणाचं नाही.
किती लवकर लग्न झालं?
58 ते 60 वय तुमचं. आपण 68 कशाला बळच घालता?
अरे बाबा, दोन कमी 70 आहे या. जन्मतारीख सांगतो, 1/6/1968. बघ
ती दादाला बघा गेलं की दादाला विचार, दादा वय किती? 100ला 2 कमी म्हणतात. हो दादा हे डाका हाणत त्याचा ना आपाही डाका हाणत त्याचा.
नाही नाही, दादांचं असेल पण आपण
98 दादाचं कसं वय असेल का ताया?
हा?
98 वय असेल का दादांचं?
98 नाही,
तसं नाही नाही
दादांचं
95,
नाही नाही
पंचना
91, 90च्या पुढं असत.
नाही नाही 90च्या पुढे नाही,
दादाच हा दा
नाही, 9च्या पुढे आता
70च्या 75च्या.
काय 70 अगं त्या आकाचच
भरपूर आहे.
नाही,
वय 70 आहे या.
भरपूर आहे काय चौऱ्याऐंशी.
तुमच्या आकाशात
मग आज आपा सगळ्याच मोठी पोरग्या, आपाची बहीण.
रखमात्या.
हा ही दादाचं वय असणार 88 ते 90.
हा, 90च्या पुढं, 90च्या पुढे दादा.
90 90च्या पुढं.
तिला केले बदल मोठी केली
बरं हा, तर वयाचा सोडा, विषय होता गाडीचा. तुम्ही गाडी का आणली सांगा.
गाडी मी आणली, तुला सांगतो, पोरीला शिकायसाठी. पोरी आता शिकून निघल्या ना, ती गाडी म्हणते तुमच्या ताईने का नाही.
बरं बरं थांबा. हा बरं थांबा, एकदा गाडी शिकल्या पुढं काय करायचं गाडी शिकून?
काय
काय गाडी शिकून क्लासला जायचं, इकडे जायचं?
क्लासला नाही, इमर्जन्सी गेला पोरांना आणाय शाळेत पोरी.
तुम्ही ही गाडी शिकवणार, ही शिकणार आणि दुसरी गाडी घरची तू पोरांवाले ठेवणार का?
मग
शिकवणार ती गाडी आणि ती शिकले की इकून टाकणार आणि ठेवणार घरची मोठी लग. हा बोकड्या तोंडाचे तसले.
ही पोरगी नेन
आणि ती कुठं राणा माळात फिरवणार?
तिकडे तिकडे त्या बिल्डिंग कडे विहिरीवर मोटर चालू कराय.
तुमचं काय गणितच कळत नाही आपा. मी सांगितलं त्याप्रमाणे करा तुम्ही. घर भाडं, तू लाईट बिल, पूजा ती, आणि मी माझं पैसे ससवतो.
माझ्याकडे घर भाडं नाही, माझ्याकडे गॅस. मी म्हणतो मग दोन गॅस लागून ती आणि एक तेलाचा डबा माझ्याकडे.
मग आम्हाला पैसे माहीत ना. मला तर आता रुपया मी देत नसतो तुम्हाला, रुपया नाही माहायचा. आणि खिशातलं तर आता तुम्हाला कुठंच पैसे गावणार नाही, खिशात नाही आणि कपाटात नाही, आणि कुठं अख्खं घर उडतो मग नाही ना.
मला का देणार ना पैसे?
तुम्ही असं फालतू खर्च करता बा.
काय काय फालतू केलाय?
काय गाडी कशाला पाहिजे?
नाही नाही, गाडी चांगली आहे गाडी.
थांब ए थांब थांब,
पण गरज नव्हती ना.
गाडी चालू.
ए ऐकून घे.
नाही नाही, गरज नव्हती पण कमी पैशात.
काय घरात काय ना दारू आणली प्यायला का गांजा आणून ठेवला?
नाही नाही, कमी पैशात चांगली गाडी आहे.
कसं माहिती दारू गांजाचं आपल्याला?
हा
हा?
हा
नाही नाही, जग पियत म्हणून म्हणतो या.
पिलंय ना, पहिलं पिलंय ना.
आया
नाही, आधी आपल्याला
कपड्याचं माप घेतलंय.
तो दातच पाणी, तुझं दातच पाणी.
खरं बोललं कसं राग येतोय बघ.
काय तुम्हाला कालच सांगितलं या. म्हातारी झालात आता, एकामेकाची काळजी घ्यायची, विचारात राहायचं.
हा, यो ही अशी करते या.
असं काटा काढल्यावर कसं काय काळजी घ्यायची होय का?
गाठी काढायची, बोलायचं नाही असं तसं.
तुम्ही एवढे होता तेव्हा गटरीचंच बाप घेतो केलं गाव जाऊन.
मला आठवतंय आपा वकायचं, दारू प्यायचं, आईला हाणायचं, भांडी बिंडी तोडायचं. मला चांगलं आठवतं.
असा हो का, असा दगड घेऊन आता याचा ते आठवतं.
अगं आम्हाला घराबाहेर काढून कुलूप लावून बसलं. माझं घर आहे, अजिबात घरात यायचं ना. आम्ही घराच्या बाहेर घराकडे बघत रडत होतो. आहे का नाही काय? हा
मी होते,
आपा काय कर.
आप
मी दादांकडे होते.
त्या बुधबायला झालं तसं करू का? करू का?
असलं बॅग, असलं बॅग घालतात. घरातली भांडी फोडून आडात टाकली होती हिरीत.
माहिती आहे, कपाट टीप कपाट सगळं.
आपा तर सगळं तुम्ही सगळं ठीक केला की राडा केलं केलं.
ती गाडी माघार दिली.
आपा
नाही द्याच गाडी हे का ही गाडी आहे. काय गरज आहे काय गाडीचा? गरज नाही का? हिथे एक गाडी, हिथे एक गाडी, हिथे एक गाडी, तिथे एक गाडी, गाड्याच गाड्या. टायराला पार चिरा पडल्या तर टायर खराब आहे. किती महिन्याची गाडी माहित नाही. लाईटीवरनं ह्याच्यावरनं ओळखली ती. मडगार्ड फुटलाय, वेल्डिंग मारले, गंजलंय सगळं लोखंड त्याचं.
चला गाडी शिकवा मला.
तुला गाडी शिकायची का आता?
खराब झाली आता.
हा
हा.
कोणत्या झाली ती गाडी?
<laughs> चला की आणलाय त्याचा उपयोग करायला नका का?
चला चला.
होय.
अय सारखा बाबा, सारखा. मी मुदाम चेष्टा केली तुम्हाला.
मग काय करायचं?
काय करते करा बाबा. चला आहे लाईट बिल असं बघ.
हा बघ,
पूजा माळव टाळव आपा गरभाड.
जर पाडू नाही माझ्याकडे गॅस त्याला डबा.
होय, आमच्याकडे काय,
हा,
लय मोठी वस्तू ती.
<laughs> तुमच्याकडे काय नाही.
आमच्याकडे काय
तुमच्याकडे काय नाही चांगलं यायला.
झालं येतं.
आपल्याला घर
मनाला वाटते, मनाला वाटलं यायचं, मनाला वाटलं जायचं.
दाखव का आता?
काय
घर बांधायचं, घर नको स्वतःच.
झोपच लागत नाही उठून बस.
बर बर बर, झोपला चला. आमच्या आपाचा असाच आहे. काय गरज नसताना गाडी आणली, काय गरजच नव्हती गाडी आणायची, काहीच गरज नव्हती गाडी आणायची. हम्म? कुणी सांगितलं मोकार 10,000 रुपये मोठेपणा करतात आमच्या आपा. आणि परत बोललं की राग येतो. चला जाऊ द्या.